कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रेम, धोका आणि ब्रेकअप हा त्रिकोण आपल्याला माहिती आहे. काहींनी याचा अनुभवही घेतला असेल, पण हे प्रकरण काहीसं वेगळं आहे. यातल्या रवींद्रला तिने म्हणजे नेहाने प्रेमाच्या जाळ्यात ओढलंय, पण अख्ख्या देशाचं टेन्शन वाढलंय. honeytrapमध्ये अडकून या भाऊनी देशासाठी अत्यंत महत्वाकांक्षी मानल्या जाणाऱ्या गगनयान प्रोजेक्टसह इतर माहिती शेअर केली आहे. चला तर बघूया काय आहे हे honey trap प्रकरण. युपीएटीएस म्हणजे दहशतवाद विरोधी पथकाने ravindra kumar नावाच्या व्यक्तीला नुकतीच अटक केली. त्याचे कारनामे आणि मुख्य म्हणजे मूर्खपणा बघून सगळ्या देशानेच डोक्याला हात लावलाय, कारण त्याने महत्वाची माहिती पाकिस्तान I S I एजंटसोबत share केली आहे. उत्तर प्रदेशातल्या फिरोजाबाद जवळच्या हजरतपूर इथल्या ऑर्डिनन्स फॅक्टरीमध्ये ravindra kumar काम करतो. तिथे अनेक महत्वाच्या प्रोजेक्ट्सवर काम सुरू आहे, त्यात गगनयान सारख्या प्रोजेक्टचाही समावेश आहे. तर नेहा शर्माने त्याला कसा चुना लावला हे सुद्धा बघूया. तर एका फेसबुक अकाउंटवरून हा सगळा प्रकार सुरू झाला. अकाउंटचं नाव होतं neha sharma. या अकाउंटवरून सुरुवातीला गप्पा सुरू झाल्या. गप्पांमधून रवींद्रचा विश्वास संपादन करण्यात आला. त्याच्या पुढे जाऊन नंबर एक्सचेंज झाले आणि व्हॉट्सअपवरून तासन तास बोलणं सुरू झालं. तर या सो कॉल्ड नेहाने कामाच्या गप्पा सुरू केल्या आणि रवींद्रच्या कामामध्ये इंटरेस्ट दाखवायला सुरुवात केली. मला तुझ्या कामाचे प्रूफ बघायचे वगैरे लाडीक बोलून त्याच्याकडनं कागदपत्रही मागवली आणि डोळ्यावर प्रेमाची पट्टी बांधल्यामुळे त्याने ती शेअरही केली. त्याच्यामध्ये लॉजिस्टिक ड्रोन आणि अनेक गोपनीय चाचण्यांचे रिझल्ट पण शेअर केले. आता हा प्रकार दोन हजार चोवीस पासून म्हणजे जवळपास नऊ महिने सुरू होता. त्याने बायकोपासून लपवण्यासाठी तिचा नंबरही वेगळ्या नावाने सेव्ह केला होता. इकडे सुरक्षा यंत्रणांना माहिती लीक होत असल्याचं कळलं. त्यानंतर त्यांनी काम सुरू केलं. अशा वेळी कोणालाही कल्पना न देता अत्यंत सूक्ष्मपणे ते वॉच ठेवत असतात आणि त्यानंतर त्यांच्या समोर ही व्यक्ती रवींद्र कुमारच असल्याचं स्पष्ट झालं. त्याच्यावरचा संशय पक्का झाला आणि त्याला ताब्यात घेतलं. सुरुवातीला आग्रा आणि नंतर लखनौ इथे त्याच्या चौकशीअंती अटक सुद्धा करण्यात आली. सुरुवातीला त्याने आरोपच नाकारले. एटीएसची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण फार काळ तो तग नाही धरू शकला. अखेर पोपटासारखा बोलायला लागला. आता याने त्यात काय काय शेअर केलंय आणि काय काय बोललाय हेही सांगितलंय. आता ही केस राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेकडे जाणार आहे. त्यामुळे रवींद्र तर अडचणीत येणारच आहे, पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्याने काय काय गोपनीय शेअर केलंय हे सुद्धा बघावं लागणार आहे. रवींद्र कुमारच्या एका चुकीमुळे आता शेकडो लोकांची मेहनत, करोडोंचा खर्च आणि देशाची सुरक्षा पणाला लागली आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.